बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, कंबरेवरची चरबी कमी होत नाही, तर तीच कमी करण्यासाठी आज आपण काही व्यायाम व योगासने करणार आहोत. हा भाग 2 आहे. भाग 1 पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये लिंक दिली आहे, तोही पहा. नमस्ते, Swanandam मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तर आपण काउंटसोबत प्रॅक्टिस करणार आहोत. या सरावाआधी जर तुम्ही 10 मिनिटाचे सूक्ष्म व्यायाम, वरती आय बटनमध्ये लिंक आहे, हे सूक्ष्म व्यायाम जर आधी केले तर तुमचे सांधे ओपन होण्यास, मोकळे होण्यास आपल्याला मदत होईल आणि आपण पुढचे व्यायाम प्रकार अधिक चांगल्या पद्धतीने करू शकतो. चला तर मग करूया सुरुवात. हे सर्व व्यायाम प्रकार आपल्याला उभे राहून करायचे आहेत. सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर, जितके कमरेत अंतर आहे तेवढे पायात अंतर घ्यावे. डावा हात कमरेवर, उजवा हात, श्वास घेत उजवा हात शक्य होईल तेवढा डाव्या बाजूस घ्यावा आणि डाव्या बाजूस झुकावे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हात खाली. श्वास घेत डावीकडे झुकावे, श्वास सोडत पुन्हा खाली. कंटिन्यू करूयात. 1, 2, 3, श्वास घेत हात वरती, श्वास सोडत हात खाली. 4, तुम्ही पाहू शकतात उजव्या बाजूस ताण येईल. 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता उजव्या बाजूने उजवा हात कमरेवर, डावा हात श्वास घेत वरती, उजव्या बाजू झुकावी, श्वास सोडत हात खाली. 1, कंटिन्यू. 2, श्वासासोबत करण्याचा प्रयत्न करा. 3, 4, 5. आपल्या आवश्यकतेनुसार तुम्ही शक्य होतील तितके रिपिटेशन्स वाढवू शकतात. 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. रिलॅक्स. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. आपल्या आवश्यकतेनुसार तुम्ही याचे रिपिटेशन्स वाढवू शकतात, खूप अधिक फायदा होईल, चरबी कमी होण्यास लवकर मदत होईल. आता पुढचा व्यायाम प्रकार करूयात. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये आपल्याला शक्य होईल तितके अंतर घ्यावे. पायांच्या पंजांना थोडे बाहेरच्या दिशेने, दोन्ही पाय एका सरळ रेषेत असतील हेही पहा. त्यानंतर श्वास घेत उजव्या हाताला वरती श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, श्वास घेत उजव्या हाताला डाव्या हाताला वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत उजवा हात वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत डावा हात वरती, श्वास सोडत खाली. जर तुम्हाला जास्त खाली जाणे शक्य होत नसेल तर तुम्ही गुडघ्यापर्यंत गेले तरीही चालेल. फक्त गुडघ्यावर आपला प्रेशर न देता आपल्याला झुकायचे आहे. 1, 2 या प्रकारात तुम्ही करू शकता. कंटिन्यू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यांना कमरेचा त्रास असेल त्यांनी जास्त झुकू नये, त्यांनी गुडघ्यापर्यंतच हात न्यावा. 6, 9, 8, 7, 6, 5, 4, 3. अतिशय छान साइड स्ट्रेच होते आपली. 3, 2, 1. खूप छान. हळूहळू रिलॅक्स. आता पुढचा व्यायाम प्रकार करूयात, तिर्यक ताडासन. त्यासाठी जितके कमरेत अंतर असेल तितकेच पायातही अंतर घ्यावे. दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफावे. दोन्ही हात वरती, हाताचे पंजे आकाशाच्या दिशेने. श्वास सोडत शक्य होईल तितके उजवीकडे झुकावे. श्वास सोडायचा आहे. श्वास घेत पुन्हा पूर्वस्थितीत श्वास सोडत डावीकडे. खूप छान. कंटिन्यू. 1. शक्य होईल तितके झुकण्याचा प्रयत्न करा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास सोडत उजवीकडे, पुन्हा पूर्वस्थितीत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पुन्हा डावीकडे. 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. श्वास सोडत हात खाली. आता पुढचं योगासन आपण करणार आहोत ते म्हणजे कटिचक्रासन. यामुळेही आपले साईड फॅट्स कमी करण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते. तर सुरुवात करूयात. कमरे इतके अंतर घ्यावे दोन्ही पायांमध्ये, दोन्ही हात एकमेकांसमोर. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजवा हात डाव्या खांद्यावर, डावा हात मागच्या बाजूस आणि मागे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजवीकडे. एकदा साईडनेही पहा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत मागे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डाव्या बाजूस. कंटिन्यू करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10. खूप छान. जितकं शक्य होईल तितकं मागे पहा. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. अतिशय छान. 3. रिलॅक्स. पुढचा व्यायाम प्रकार करूयात. दोन्ही पायांमध्ये कमरे इतके अंतर असेल, शक्य असेल तर भिंतीचा आधार घ्या, त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीचा आपल्या ताण, चांगल्या पद्धतीचा ताण आपल्या कमरेवर येईल. तर कमरे इतके अंतर दोन्ही पायांमध्ये घेऊन श्वास पूर्वस्थितीत घ्यायचा आहे. श्वास सोडत दोन्ही हात डाव्या बाजूने भिंतीला स्पर्श करावे. पुन्हा श्वास पूर्वस्थितीत आणि श्वास सोडत दोन्ही हात उजव्या बाजूने स्पर्श करावे. कंटिन्यू करूयात. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत 1, 2, 3, 4. जर चक्कर येत असतील, सर्वायकल असेल तर त्यांनी खूप हळू करा किंवा तुम्ही हे स्किप केले तरीही चालेल. 5, 6, 7, 8, 9, 10. पाहू शकता तुम्ही कमरेचा भाग खूप चांगल्या पद्धतीने ट्विस्ट होतो. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. या व्यायाम प्रकारात आपल्याला पायांना न हलवता कमरेपासून मागे झुकायचे आहे. जी आपण ही योगासने व्यायाम प्रकार पाहिलेत, आपल्या साधनेत जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन जरूर प्रेस करा, यामुळे आमचा उत्साह वाढतो. पुन्हा भेटूया पुन्हा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.